नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला वाटीच्या प्रमाणात सत्यनारायणाचा प्रसाद कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपल्याला वाटीच्या प्रमाणात सत्यनारायणाचा प्रसाद कसा बनवायचा ते दाखवणार आहे. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, दोन वाट्या मी दूध घेतलेलं आहे, दोन केळी घेतलेले आहे, ड्रायफ्रूटचे काप करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी वेलची जायफळचं एक चमचा मी पावडर घेतलेले आहे. गॅसवर इकडे कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला तूप टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा रवा टाकायचा आहे. तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. चांगला ब्राऊन कलर होऊन द्यायचा आहे. हे बघा, छान ब्राऊन कलर झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकायचे आहे. ते पण या तुपामध्ये चांगले रव्यामध्ये भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर एक केळी टाकायचे आहे. हे बघा कसे कट करून घेतलेले आहे मी. आता आपल्याला दूध टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं असं. वेलची टाकूया. हे बघा किती छान शिजलेलं आहे.
छान तूप सुटलेलं आहे. हे बघा, हे बघा आपला सत्यनारायणाचा प्रसाद बनवून झालेला आहे. मी आता तुळशीचं पान ठेवत आहे आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कसा झाला तो. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.